Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुम्हा सर्वांसाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तुम्ही ओळखलेच असेल थंबनेलवरून किंवा टायटलवरून आपल्या रेसिपीला आज आपल्या रेसिपीमध्ये आज काय खास आहे, तर आज खूप खूपच जास्त खास आहे. तुम्ही तर ओळखलेच असेल ना आपला चॅनल मोनिटाईज झाला आहे की नाही, <laughs> पण पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण तुम्ही ओळखलेच ना आपली रेसिपी कोणती आहे. तर मग त्यासाठी मी काय केलं माहिती का, दीड कप इथं मी काय केले बेसन पीठ घेतले आणि जे बेसन पीठ आहे ना त्याला चांगल्यापैकी मी चाळून घेतले की जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी राहणार नाही. आता तुम्ही पाहिलं असेल की दीड कपसाठी तर चार चमचे ते मी काय केले तूप घेतले. आता तुम्हाला जर साजूक तूप घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा इथं मी जमिनीचं तूप घेतलेलं आहे. ठीक आहे, आता त्याला कोमट थोडंसं कोमट केलं, असं नाही की एकदम गरम करायचे ते काय, कारण डालडा जे असतो ना तर आळल्याच्या नंतर ते व्यवस्थित मेल्ट होणार नाही, त्यासाठी काय केले थोडंसं कोमट करून घेतले. तर ते तूप काय डायरेक्टली टाकलेलं नाही, जसं लागेल ना तसं त्या पद्धतीने टाकले, म्हणजे जेणेकरून पीठ पातळ पण होणार नाही. आणि थोडंफार सगळं लक्षात ठेवूनच मी काय केले तूप व्यवस्थित पातळ करून थोडं थोडं ॲड करते. आणि नंतर काय केलं माहिती आहे का, तूप सगळं बेसन पिठामध्ये ॲड केलं, हातावरती चोळून घेतलं, थोडंसं दूध पण ॲड केले की जेणेकरून तुम्ही त्या पाहिलं असेल की एक दरदरा टाईप आपण काय केले ह्याला ना मस्त असं पीठ तयार करून घेतले. आता हे आपल्याला काय करायचे, चाचणी तयार करायची. तर त्या चाचणीसाठी मी काय केले पातेला घेतले आणि पातेलामध्ये दीड कप आपले इथं बेसन पीठ आहे तर दीड कप मी इथं काय केले छोटा कप घेतलेला आहे आणि छोटा कप मी दीड कप इथं साखर घेतली आहे. आता दीड कप साखर घेतली तर पाणी किती घेतले, चार चमचे घेतले. ठीक आहे, आता ह्याला काय करायचंय, पाक बनवून घ्यायचं. तर पाक कशा पद्धतीने बनवायचा, पाक आहे ना एक तार आहे तशा पद्धतीने बनवायचं. तर आता पाकाचं तर काय मला विषय माहितीच आहे, असं नाही की मला पाक म्हणजे नाही का लक्षात येत नाही, असं काही नाही. पाक मी ॲटोमॅटिकली सहजपणे मी बनवू शकते. तर तुम्ही तर पाहिलं असेल की काय करायचं, हातावरती चेक करायचे, एक हलकीशी तार आली की समजायचं पाक रेडी झालाय. आता पाक तर आपला झाला, साईडला ठेवले. आता इथं काय केले, गॅसचा फ्लेम चालू केला आणि कढई ठेवली. कढईमध्ये ना एक दोन चमचे इथं मी तूप घेतले. ठीक आहे, आता तूप घेतल्याच्या नंतर तुम्ही म्हणता असेल तूप पिवळं काय, जे आधी ना आपण काय केले, लाडू बनवले होते ना दिवाळीच्या वेळेस, ते शिल्लक तूप आहे ना तेच इथं मी त्याचा वापर केला आहे. आता तुम्ही तर पाहिलं असेल की तूप थोडंसं मेल्ट झालं आणि त्याच्यामध्ये ना जे आपण पीठ हातावरती चोळून घेतलं ना ते तर मी बेसन पीठ ॲड केलं. आता ह्याला काय करायचे तुम्हाला सांगू का, बेसन पिठाचे लाडू कसे बनवतात तशाच पद्धतीने इतकं खूप म्हणजे फक्त पीठ भाजण्याला आहे आणि कसं कच्चं राहिलं तर तुम्हाला तर माहितीच आहे की काय होतं. आणि तुम्ही पाहिलं असेल की मी आधी तुपामध्ये काय केलं, जे बेसन पीठ आहे ना सगळं काय भाजून घेतलं आणि परत म्हणजे गॅसचा फ्लेम कमी के केला आहे. अजिबात आपल्याला गॅसचा फ्लेम वाढवायचा नाही, कमीच ठेवायचा आहे. थोडंसं तूप ॲड केलं, एक दोन चमचे मी काय केलं तूप थोडंसं ॲड केलं आणि नंतर काय केलं परत त्याला मी तेवढ्या तुपामध्ये ना परत तेवढं पीठ भाजून घेतलं. आणि तूप आटल्याच्या नंतर परत मी काय केलं माहिती आहे का, दूध तीन चार चमचे इथे घेतलेले. आता काय करायचं, दूध तूप असं दोन्ही थोडं थोडं करून आपल्याला पीठ चांगल्यापैकी भाजून घ्यायचं. आता दूध तुम्ही पाहिलं असेल की कशा प्रकारे मौसूद पीठ झाले, पण आपलं पीठ अजून शि म्हणजे शिजल्या गेलेलं नाही बरं का गाईज. तुम्ही म्हणता लगेच होती का, अजिबात नाही, वेळ लागतो. तुम्ही तर पाहिलं असेल की तर मी काय केले, आता हे दूध टाकले ना त्याच्यातच आता हे करून घेतले. आता तुम्ही थोडंसं परत पाहिलं असेल की तर तुपाचा वापर केला आहे. आता परत दोन तीन चमचे इथे मी तूप घेतले. आता ते तूप आहे ना परत ह्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. ते पीठ चांगल्यापैकी पूर्ण मुरेपर्यंत आपल्याला काय करायचे, पीठानं चांगल्यापैकी भाजून घ्यायचे की जेणेकरून आपल्याला काही म्हणजे इजा वगैरे होणार, इजा म्हणजे काय पोटाला त्रास होणार नाही, <laughs> बाकीचं काही नाही आहे. पीठ भाजल्या गेलं तर चांगली रेसिपी होती. आपली जे वड्या आहेत ना मोहन थाळ रेसिपी एकदम परफेक्ट अशी बनेल. आणि तुम आता तुम्ही पाहिलं असेल, आता तूप तर झालं टाकून, तूप पण पूर्ण मेल्ट झालं. आता काय करायचं, परत तीन चार चमचे इथं मी घेतले दूध. आता परत ह्याला काय करायचं, कंटिन्युअसली हात चालवत राहायचं. तुम्ही तर पाहिलं असेल की हाताला मी अजिबात ब्रेक दिलेला नाही फ्रेंड्स, कारण काय होतं की हाताला आपण आराम दिला की रेसिपी फसली असं समजायचं. आता तुम्ही तर पाहिलं असेल की पूर्ण व्यवस्थित मेल्ट झाले आणि तूप पण ते तुम्हाला दिसते का साईडला कुठं काय आहे का, अजिबात नाही, पूर्ण शोषून घेतले. म्हणजे ह्याचा अर्थ की ते पीठ आहे ना चांगल्यापैकी शिजल्या जायला लागले आहे. आणि तुम्ही तर पाहिलं असेल की तूप आणि दूध आहे ना सगळं मिक्स करून झाल्याच्या नंतर चाचणी जेवढी आहे ना तेवढी तर परफेक्ट बसलेली आहे आणि फार काही गोड नाही. ह्या ज्या रेसिपीने तुम्ही जे, जे मेजरमेंट दिले तशा पद्धतीने जर केलं व्यवस्थित गोड वगैरे होईल तर अजिबात टेन्शन काय घ्यायची, काय काळजी करायची गरज नाही. फक्त रेसिपीला चांगले व्यवस्थित फॉलो करा, व्यवस्थित तुमची रेसिपी होईल. आता काय करायचं, पाक टाकले ना त्या पाकामध्येच जोपर्यंत आपली जे कढईला ही डो सोडत नाही ना तोपर्यंत असंच आपल्याला कंटिन्युअसली चालवत राहायचे. आणि तुम्हाला एक खुशखबर द्यायची होती, जवळपास ही खुशखबरला दोन महिने झाले, आज उद्या आज उद्या करता करता ही खुशखबर राहूनच गेली. तसं तर तुम्ही ओळखलंच असेल की आपली खुशखबर काय आहे. तर फायनली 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 माझं जे आहे ना माझं जे चॅनल आहे तर मोनिटाईज झालेलं आहे. तर माझे एक हजार सबस्क्रायबर आणि दुसरी गोष्ट म्हणजे चार हजारचा वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. जवळपास दोन ते तीन महिने झाले आणि तुम्हाला ही आत्ता मी खुशखबर देते, कारण माझ्या डोक्यात जरा वेगळा प्लॅनिंग होता. तर मला ना आता पण मी सांगू शकत नाही, कारण पुढची प्रोसेस जी आहे त्यासाठी माझी खटपट चालू आहे, पण थोडंफार टेन्शन आहे मला. आता तुम्हाला तर माहितीच आहे, यूट्यूबवरती काम करायचं म्हणलं की खूप पेशन्स हवा, खूप कष्ट घे कष्टाचे काम आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. पण आता हे चला असो, आता आपलं हे कामच आहे हे, तर त्यासाठी आपण एवढं करू शकतो ना. आणि माझं मी कसं काय केलं, माझी तुम्हाला यूट्यूब जर्नी कशी वाटेल ऐकायला तर नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. तर मी तुम्हाला हा म्हणजे तो व्हिडिओ ना तुमच्याशी नक्की शेअर करेल, तुमच्यासाठी एक व्हिडिओ स्पेशल काढेन मी, कारण मी खूप संघर्ष केलात म्हणजे यूट्यूबसाठी मीच नाही, कारण जेवढे काही यूट्यूबर आहेत ना त्यांनी खूप त्यांना पण माहिती आहे की यूट्यूबवरती काम करायचं म्हणलं ना फ्रेंड्स की खूप पेशन्स हवा, खूप वेळ हवा, म्हणजे भरपूर अशा गोष्टी की ते तुम्हाला सांगू शकतच नाही, शब्दात तर अजिबात सांगू शकत नाही. तर चला तर मग खुशखबर तुम्हाला मी ऐकवली, त्यासाठी ही मिठाई मी बनवलेली आहे. तर आपली ही मिठाई एकदम रेडी झाली आहे. तुम्ही तर पाहिलं असेल की पाकामध्ये पूर्ण पीठ आहे ना शिजून घेतलं आणि नंतर आपोआप आहे ना एकदम मस्त असं पीठ तयार झालं. तर ह्याला मी काय केलं माहिती आहे का, एका म्हणजे ताट घेतलं आणि ताटाला ना तेल लावून घेतलं की जेणेकरून हे चिकटणार नाही आणि चिकटत नाही तरीही पण जे काय पहिल्यांदा बनवतात ना तर थोडंसं रिक्स वाटतंच ना माणसाला, की त्यासाठी मी काय केलं ताटाला ना तेल लावून घेतले आणि नंतर मी काय केले त्याचे कट करून घेतलेत, स्क्वेअरमध्ये कट करून घेतले आणि त्याच्यावरती ना बदाम लावून घेतलेत. आता हे मी मी माझ्या पद्धतीने केले. जर तुम्हाला कोणते ड्रायफ्रुट्स ह्याच्यावरती लावायचे असतील ना तर तुम्ही लावू शकता आणि चांदी वर्क पण तुम्ही ह्याच्यावरती लावू शकता, खूपच छान दिसतात. माझ्याकडे नव्हते तर मी फक्त बदामाने गार्निश केले आणि मस्त अशी माझी रेसिपी बनवून तयार झाली. आणि तुम्ही तर पाहू शक पाहू शकता की कशा प्रकारे आपली जी मिठाई आहे ना, जसं की आपण स्वीट होममधून ऑर्डर केली अशा पद्धतीने वाटते का नाही. तर व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ माझा पाहिला असेल ना त्यांचा खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की जेवढं होईल तेवढं ना आपल्या चॅनलला शेअर करायला विसरू नका, कारण घरोघरी आपली ही रेसिपी पोचली पाहिजे त्यासाठी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.